खानापूर तालुक्यातील नंदगड येथील श्री महालक्ष्मी यात्रा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी संकल्प केलाय. चोवीस वर्षानंतर ही यात्रा होणार असून मंगळवार दिनांक तेरा रोजी गाराने धार्मिक कार्यक्रम करून रेडा सोडण्यात आला. या कार्यक्रमासाठी लक्ष्मी मंदिर परिसरात भव्य मंडप उभारण्यात आला असून सर्व व्यावसायिकांनी व्यवसाय बंद ठेवून या कार्यक्रमात उत्साहात सहभाग दर्शवला होता. मंदिर परिसरात ग्रामस्थ एकत्र आले होते. मंदिर परिसर भाविकांनी अक्षरशः फुलून गेला होता. या कार्यक्रमात भंडाऱ्याची उधळण करून ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. रथ यात्रेचं आकर्षण ठरणार असून नियमानुसार यात्रा होणार आहे. ग्रामस्थांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण असून ग्रामस्थ यात्रेच्या तयारीला लागले आहेत.
खानापूर तालुक्यातील महत्त्वाचे गाव समजल्या जाणाऱ्या नंदगड येथील लक्ष्मी देवीची यात्रा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्यानिमित्त पहिला धार्मिक कार्यक्रम म्हणून मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रेडा सोडण्याचा कार्यक्रम झाला. पूर्व परंपरेनुसार गावातील पंचमंडळी, यात्रोत्सव कमिटी, हकदार व बनकर मंडळी तसेच गावातील सर्व लोक एकत्रित येऊन आज सकाळपासूनच मोठ्या उत्साहाने रेडा सोडण्याचा धार्मिक कार्यक्रम पार पडला.
आजचा दिवस म्हणजे नंदगडच्या इतिहासामध्ये हिंदू धर्मियांचा हा एक आनंद सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस. लक्ष्मी देवीच्या जत्रा करण्याच्या निमित्ताने आज लक्ष्मी देवीला रेडा सोडण्यात आला. हा रेडा सोडत असताना सर्व गावकऱ्यांना आवाहन करण्यात आलं. त्या आवाहनाला अनुसरून नंदगड गावातील सर्व महिला आरती आणि कळशी घेऊन हजर झाल्या. तरुण लहान मुलापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सर्व पुरुष मंडळी त्या कार्यामध्ये सहभागी झाली. आणि हा आजचा जो जल्लोष, आजचं जे वातावरण पाहिलं तर लक्ष्मी जत्रा का कशा प्रकारे होईल हाच प्रश्न मंडळाला पडलेला आहे. कारण इतकी प्रचंड गर्दी आजच तर प्र जत्रेच्या वेळेला त्याचं योग्य नियोजनही आम्ही नंदगडकाशी करू अशी मी सांगू इच्छितो.
आजचा आबालवृद्धांपासूनचा जो उत्साह पाहिला आजच्या कार्यक्रमामध्ये, तर जी चोवीस वर्षापासूनची जी उत्सुकता जी आहे जत्रा बसवण्याची, ती नंदगडकरांच्या मध्ये नंदगडकरांच्या मनामध्ये दिसून आलेली आहे. आणि याच्यावरूनच जत्रेचा जो प्रचंड उत्साह आहे प्रत्येकाच्या मनात, जत्रा कशा प्रकारे होईल याच्या हेच आपण आजच अनुमान बांधू शकता की कशा प्रकारे एवढा मोठा जल्लोष प्रत्येक आबालवृद्ध लहान मुलापासून अगदी पाच वर्षाच्या मुलापासून ते एकदम वृद्धांपर्यंत या संपूर्ण मिरवणुकीमध्ये आजच्या सहभागी झाले होते. याच्यावरून आज येणारी जत्रा सुद्धा प्रचंड उत्साहात आपण नंदगडकर सगळे मिळून साजरे करणार आहोत.
बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदगड गाव गावची ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीचा यात्रोत्सव हा निश्चित केलेला आहे. या निमित्त या यात्रोत्सवाचा पहिला धार्मिक कार्यक्रम म्हणून आज या ठिकाणी जो रेडा सोडण्याचा विधी व्हावा आहे तो आज संपन्न झालेला आहे. मोठ्या उत्सवामध्ये नंदगड गावातील समस्त नागरिकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही आवाहन केल्याप्रकारे सर्व महिलांनी डोक्यावर कळशा घेऊन हा पारंपरिक पद्धतीने केला जाणारा हा धार्मिक कार्यक्रम अत्यंत संयमानं पार पडलेला आहे. यापुढेही चे सहा महिने अशाच पद्धतीनं विविध वार सोडायचे आहेत, गोंधळ घालायचे आहेत, ते नंदगड गावातील सर्व समस्त नागरिकांच्या सान्निध्यात ते उत्सव होणार आहेत. तसेच बारा फेब्रुवारी या दिवशी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामदेवता लक्ष्मी देवीचं अक्षतारोपण होणार आहे आणि हा कार्यक्रम सतत अकरा दिवस चालणार आहे. नंदगड गावच्या विशेष यात्रा उत्सवाचं एक कारण म्हणजे की ज्या दिवशी अक्षतारोपण होणार आहे त्या दिवशीपासून लक्ष्मी देवीचं गावभर भ्रमण होणार आहे आणि ते पाचव्या दिवशी गदगीवर स्थानापन्न होणार आहे. या चार दिवसामध्ये गावामध्ये विविध ठिकाणी वस्ती राहणार आहे देवी आणि त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध कार्यक्रम होणार आहेत. आणि ह्या पद्धतीनं चोवीस वर्षानंतर अति उत्साहानं सर्व नागरिकांनी हा यात्रा.